नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता आज किंवा उद्या मान्सून केरळमध्ये दाखल झाला असं जाहीर होऊ शकते. ठीक आहे. आता त्यापुढे उन्हाचा चटका आता कमी होणार आहे. आजच ऊन तुम्हाला कमी जाणवेल, परंतु तीन तारखेपासून याहीपेक्षा टेम्परेचरमध्ये आपल्याला घट पाहायला मिळेल. दोन तारखेपासून प्रि मान्सून ॲक्टिव्हिटी महाराष्ट्रात वाढणार आहे. उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र या भागात, परंतु पश्चिम महाराष्ट्राच्या अतिपश्चिम भागात ह्या ॲक्टिव्हिटी अजूनही चालू राहणार नाही. सांगली, सोलापूर, सातारा, रायगडपर्यंत रायगडपर्यंत थोड्याफार ॲक्टिव्हिटी ह्या आपल्याला जाणवेल. आता प्री मान्सून पाऊस जो दोन तारखेपासून चालू होणार आहे विविध ठिकाणी, त्याचा व्हिडिओ आपण सेपरेट देऊ, कारण कुठे किती पाऊस होणार. काही भागात मध्यम ते तीव्र स्वरूपाचा पाऊस होण्याचीही शक्यता या ठिकाणी आहे. परंतु काही हवामान तज्ज्ञ जे आहेत त्यांच्या भाषेतून आपल्याला असं दिसते की काही ठिकाणी जास्त पाऊस होणार म्हणजे पेरणीसाठी मोकळे असा त्याचा अर्थ तुम्ही समजू नका. कारण काय की हे दरवर्षीच घडत असते. अजूनपर्यंत आपण पेरणीच्या तारखा दिल्या नाही. जूनच्या पहिल्या आठवड्यातच पेरणीच्या तारखाबद्दल आपण चर्चा करू. ठीक आहे. काय असतं की मान्सून दाखल होणे हा ही गोष्ट वेगळी आहे. दहा मार्चच्या पुढे निकष जिथे जिथे पूर्ण होतात भारतीय हवामानशास्त्र विभागाचे, तिथे तिथे मान्सून दाखल झाला असं भारतीय हवामानशास्त्र विभाग जाहीर करते. <clears throat> परंतु आपल्याला शेतीसाठी हवामान अंदाज देतो म्हणून आपल्याला शेतकऱ्यांना गृहीत धरूनच हवामान अंदाज द्यावा लागतो. आता पुढील आठवड्यातच आपण त्या तारखा डिस्कस करू, म्हणजे परवाच्या दिवसपासूनच आपण त्यावर बोलणं चालू करू. ठीक आहे, धन्यवाद.